Maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न घेऊन Manoj Jarange पाटील यांनी मोठा लढा उभारला. यानंतर राज्य सरकारने Maratha समाजाला वेगळ्या प्रवर्गातून 10% आरक्षण मंजूर केले आहे. मात्र राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण मराठ्यांना मान्य नसल्याचे सांगण्यात येत आहे. Manoj Jarange पाटील यांच्या समर्थनार्थ Beed च्या गेवराईमध्ये Maratha समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीला समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maratha समाजातील कोणताही व्यक्ती यापुढे राजकीय सभांना किंवा राजकीय नेत्यांच्या स्टेजवर जाणार नसल्याचा ठराव यावेळी घेण्यात आलाय. यासह अनेक ठराव यावेळी घेण्यात आलेत. त्यामुळे आता Maratha समाज बांधव राजकीय सभांकडे पाठ फिरवणार असल्याचे दिसून येते. Global News Desk साठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.
442 प्रस्ताव माझ्या गावाचे मराठ्याच्या घरकुलासाठी दाखल. किती? 442 प्रस्ताव. 16 प्रस्ताव ओबीसीच्या घरकुलासाठी माझ्या गावामध्ये दाखल. किती? 16. काल 5 वाजता 442 प्रस्तावापैकी 27 लोकांना टार्गेट दिला आम्हाला. 27 जणांना फक्त.
Maratha समाजाचा 50%च्या आतमध्ये किंवा कुणबी प्रमाणपत्र म्हणून किंवा ओबीसी मध्ये 50%च्या आतमध्ये समावेश होणार नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे नाही, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचे नाही. बरोबर आहे का? आता मी महत्वाच्या मुद्द्याकडे येतो.